राजकारण म्हणजे एकदम जादूचा खेळ आहे. कधी कुणाचं नशीब झपाट्यानं फिरलं तर कधी एखादा मुद्दा गल्लीतला उठून थेट दिल्लीपर्यंत गाजतो. पण आता उलटं झालंय. दिल्लीपासून सुरू झालेला मुद्दा थेट गल्लीपर्यंत न्यायचा काँग्रेसनं प्लॅन आखलाय आणि मुद्दा आहे मतचोरीचा. राहुल गांधींचा आवाज आता गल्लीबोळात घुमवायचं काँग्रेसने ठरवलंय. Vote Chori के खिलाफ मैं राहुल गांधी के साथ अशी घोषणा देऊन स्वाक्षरी मोहीम सुरू झाली. आपल्याला आठवत असेल, गेल्या लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेस पक्षाची अवस्था एखाद्या वादळात सापडलेल्या जहाजासारखी झाली होती. हरियाणा आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांमध्ये तर त्यांना मोठा धक्का बसला. या पराभवानंतर EVMमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप काँग्रेसनं केला होता. पण आता राहुल गांधी यांनी आपली दिशा बदललेली आहे. EVMवरून आता त्यांचा थेट रोख मतदार याद्यांवर आला. राहुल गांधी म्हणतात, गेल्या अनेक वर्षांपासून देशात मतदार याद्यांची नीट पडताळणी झालेली नाही, यात मोठ्या प्रमाणात घोळ आहे. हा मुद्दा घेऊन आता काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरलाय. त्यांनी Vote Chori के खिलाफ मैं राहुल गांधी के साथ अशी स्वाक्षरी मोहीम सुरू केली. पण खरी गंमत इथेच सुरू होते. दिल्लीतील हा मुद्दा घेऊन काँग्रेसचे कार्यकर्ते गल्ली गल्लीत पोहोचणार आहेत. पण प्रश्न हा आहे की हा पक्ष ज्यांची संघटनात्मक दुफळी आणि गटबाजी प्रसिद्ध आहे, तो हे मिशन कसं पूर्ण करणार? बिहार निवडणुकीच्या आधी हाच मुद्दा देशभरात पेटवायचा आहे. हरियाणा आणि महाराष्ट्र राज्य हातातून गेलंय, पण आता बिहार तरी वाचवायचा आहे असा काँग्रेसचा मूड आहे. पण मित्रांनो, दिल्लीचा मुद्दा गल्लीत न्यायचा म्हणजे संघटन लागतं आणि इथंच काँग्रेसची सगळी वाट लागली. काही जिल्ह्यात अजून जिल्हाध्यक्ष ठरलेले नाहीत. जिथं ठरलेत तिथे संस्थानिक लोक आपली माणसं बसवतायत. खरा कार्यकर्ता बाहेरच उभा राहतो. भाजपकडे बघा, सतत तगडं संघटन, पराभव झाला तरी लगेच उठून उभे राहतात. काँग्रेस इथं नेत्यांच्या मर्जीनं पदं वाटली जातात, त्यामुळे कार्यकर्ते निराश, जनता दुरावलेली. प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी मुंबईत दादरला चक्काजाम आंदोलन करून सुरुवात केली. आता हा मुद्दा जिल्हा तालुक्यापर्यंत नेण्याची तयारी आहे. कल्पना करा मित्रांनो, गावात चौकात बोर्ड लागणार, मतचोरीला विरोध, राहुल गांधींसोबत माणसं स्वाक्षरा करायला येणार. पण खरी गोष्ट म्हणजे हे आंदोलन फोटो काढण्यापुरतं राहणार का, की लोकांना खरंच भिडणार, हा मोठा प्रश्न आहे. आणखी एक गंमत सांगतो. विधानसभेत जनसुरक्षा कायदा मंजूर होता होता काँग्रेसचे आमदार गप्प होते. विजय वडेट्टीवार गावाकडे गेले होते. सतेज पाटील थेट सभागृह सोडून गेले. जनतेला काय वाटलं असेल, आपले नेते लढायला तयार नाहीत, मग आम्ही का जाऊ आंदोलनाला? हा सगळा गोंधळ काँग्रेसच्या संघटनेला अधिक खच्ची करतोय. पुण्याजवळ खडकवासल्यामध्ये 2 दिवसांचं रिसॉर्ट कार्यशाळा झाली. तेथे मोठमोठे नेते आले. तिथं Harshvardhan Sapkal होते, विजय वडेट्टीवार होते, बाळासाहेब थोरात होते, नितीन राऊत होते, अमित देशमुख होते. पण सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले हे मात्र गायब होते. याचा अर्थ काय? काँग्रेसच्या आतल्यात नाराजी धुमसतीये आणि कार्यकर्त्यांना वाटतंय हे नेते रिसॉर्टमध्ये राहतात, आम्ही रस्त्यावर लढायचं.
संसदेत ऑपरेशन सिंदूरवरून मोदी शाह घेरले जात होते. सोलापूरच्या काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी या विषयाला तमाशा म्हटलं. लगेच त्या सोशल मीडियावर ट्रोल झाल्या. पण दुसरीकडे तृणमूल काँग्रेसच्या सायनी घोष यांनी भाषण केलं, हिंदी, इंग्रजी, बंगाली, 17 मिनिटं जोरदार. त्या भाषणानं त्यांना वाहवा मिळवली. म्हणजेच काय, प्रश्न तोच, पण मांडणी कशी करतात त्यावर सगळे अवलंबून आहे. दोन नेते काँग्रेसमध्ये या काळात आले, नंदुरबारचे पद्माकर वळवी आणि परभणीचे बाबाराजे दुर्राणी. यामुळे थोडी उभारी मिळाली. पण दुसरीकडं भोरचे माजी आमदार संग्राम जगताप, पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप, धुळ्याचे माजी आमदार कुणाल पाटील असे अनेक लोक पक्ष सोडून गेले. म्हणजे बुडत्याला काठीचा आधार जरी मिळाला ना तरी गळती थांबलेली नाही. युवक काँग्रेसचे नवीन अध्यक्ष आहेत शिवराज मोरे, विद्यार्थी आघाडीचे नवीन अध्यक्ष आहेत सागर साळुंके. दोघेही तरुण विचाराने पक्के काँग्रेसी. त्यांना काम दिलं गेलंय. सोशल मीडिया गाजवा, आठवड्यातून निदान एक तरी आंदोलन करा, 15 ते 25 वयोगटातील 90 मतदारांना जोडा. हे जमलं तर काँग्रेसला नवी ऊर्जा मिळेल. Rahul गांधींनी मतचोरीचा मुद्दा उचललाय, पण हा मुद्दा दिल्लीपुरता न राहता गल्लीपर्यंत न्यायचा असेल तर काँग्रेसनं खऱ्या अर्थानं रस्त्यावर उतरलं पाहिजे. नेत्यांनी फक्त रिसॉर्टमध्ये बसून भाषणं न देता गावोगावी गल्लीबोळात कार्यकर्त्यांसोबत झटावं लागेल. नाहीतर हा सगळ्या मतचोरीचा गाजावाजा फक्त पराभव झाकण्याचा बहाणा म्हणून लोकांमध्ये चर्चा होईल. मित्रांनो, आता खरी गंमत आहे. Rahul गांधींनी मतचोरीचा मुद्दा उचललाय, तो गल्लीपर्यंत नेणं म्हणजे मोठं आव्हान आहे. काँग्रेसकडे इश्यू आहे पण संघटन नाही, नेत्यांकडे भाषणं आहेत पण कार्यकर्त्यांमध्ये उत्साह कमी आहे. हे अंतर मिटवलं नाही तर दिल्लीचा मुद्दा दिल्लीपुरताच राहील. गल्लीपर्यंत पोचवायचं असेल तर काँग्रेसला खऱ्या अर्थानं रस्त्यावर उतरावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, ही वोट चोर विरोधी मोहीम खरंच काँग्रेसला वाचवेल की हा फक्त आणखी एक राजकीय तमाशा असेल? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.